हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज खूप दिवसानंतर शूट करते. तर आज पाचवा दिवस आहे नवरात्रीचा. तर सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज कलर आहे लाल. तर ड्रेस मागच्या साईडला वैभू ऐकत नाही आहे, बाहेर सोडली का तिची मस्ती चालू होते. आणि मला एक गोष्ट तुम्हाला विचारायची आहे, तर ते मी तुम्हाला विचारते. एक झाड आहे, ते तुम्हाला दाखवते. आणि आंघोळ झाली, नाश्ता झाला, सगळे काय ते कामं झाले. हे बघा इथे कपडे पण झाले, कपडे इथे टाकले आणि भांडी वगैरे सर्व झालं. आणि हे बघा दाखवते तुम्हाला परत एकदा. माझ्या झाडाला कळ्या आल्यात. हे बघा छोट्या छोट्या कळ्या आल्यात. एक दोनच आल्यात, बघू काय होतं. आणि तुळस आहे आणि तिकडे मिरची आहे. तर मी एक झाड तुम्हाला दाखवते, त्या साईडला पण आहे ते झाड त्या बाजूला, तर ते पण मी दाखवते तुम्हाला. हे जे पिवळं फुल दिसतंय तुम्हाला, आता इथून जाणं शक्य नाही आहे कारण खूपच अडचण आहे, तरी मी जाते. हे बघा, हे जे पिवळं फुल आहे ना, ती रानटी भेंडी आहे बरं का, रानटी भेंडी आहे. आणि सेम आपली जी भेंडी असते ना, आपली भेंडी खातो आपण, भेंडीची भाजी, सेम तसंच असते त्या प्रकारे. पण त्याचे भेंडी एकदम छोटे छोटे असतात आणि खूप काटे असतात त्या भेंडीला. आणि फुल पण सेम असते, जे आपल्या भेंडीला असते ना, आपण जे खातो त्या भेंडीला सेम तसंच असते. आणि पानं पण तशीच असते त्याची, पण पानं ह्याची जरा मोठी असतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात त्या भेंडीला, मला आवर्जून सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडे म्हणतात रानटी भेंडी म्हणतात. शक्यतो इथं कोण खात नाही, पण खातात की नाही तुमच्याकडे ते पण मला सांगा, खातात की नाही ते. हे जे झाड आहे ना, हे बघा, हे बघा इथं भेंडी लागले ते 1 2 3 4, आणि हे फुल आहे. हे बघा, जास्वंदाच्या फुलासारखं दिसतं फुल, खूप छान वाटतं. आणि पानं खूप मोठी असतात त्याची, आणि भेंडी पण खूप छोटे छोटे असतात. व्हिडिओ वगैरे काय शूट करणं होत नाही आहे, कारण बाकीची पण कामं असतात आणि मी कसं लाईव्ह घेते ना, त्याच्यामुळं नाही जमत आहे. बघू आता थोड्या वेळाने पण लाईव्हला जायचं. जर लाईव्ह घेतली ना तर ती मग तिथं चालू असते, चल झोपव मला, चल झोपव मला. मग ते झोपून लाईव्ह घेतलेलं बरं पडतं. तर आता सर्व कामं झालेत. तिला पण आता खायला देते, पेज बनवले तिला, सकाळी नाश्ता केलेला तिने पण, तरी आता भरवते तिला आणि झोपवते. आणि मी पण लाईव्ह घेते अर्धा एक तासाची. जर कोण असलं तर ठीक आहे, नाही तर मग मी पण आराम करते आणि डायरेक्ट संध्याकाळी घेते 4-5 वाजता. आणि 8 वाजता माझ्या आवर्जून असते लाईव्ह. आता सध्या नवरात्रीचे दिवस चालू झालेत म्हणून वाटतं कोण येत नाही लाईव्हला, नाहीतर नवरात्रीच्या आधी खूप सारा म्हणजे सपोर्ट असायचा, खूप सारे लोक यायचे. पण आता सध्या नाही का थोडा रिस्पॉन्स नाही आहे, पण येत जा नक्की, आवर्जून येत जा. आणि खूप सारा सपोर्ट करतात काही लोकं, तर मनापासून आभार मानते मी तुमचे. आणि आता थोडंच राहिलं माझं, थोडंच राहिलं एकदम कंप्लीट व्हायला आलं आहे वॉच टाईम. तर खूप सारा सपोर्ट करा, तुम्ही करतायच आहे सपोर्ट, पण अजून सपोर्ट करा मला. आणि लवकरात लवकर कंप्लीट होऊ द्या ह्या सगळ्या गोष्टी आणि लवकर होऊ द्या म्हणून माझा चॅनल खूप इच्छा आहे, कारण खूप मेहनत केली मी पण. म्हणजे जेव्हापासून मी चॅनल चालू केलं तेव्हापासून मी व्हिडिओ टाकते आणि लाईव्ह काय मला घेणं शक्य होत नाही. मी आत्ता आत्ताच चालू केलं आहे. तर सर्वांचे मनापासून आभार मानते, तरी पण मला इतका सपोर्ट केला आणि खूप आता थोडाच बाकी राहिला आहे आणि आता कशी 2 महिने राहिलेत माझ्याकडे, त्याच्यामध्ये मला त्या सगळ्या गोष्टी आता कंप्लीट करायच्या आहेत. तर अजून सारा सपोर्ट करा मला आणि लाईव्ह घेते तर तुम्ही पण या, मला पण सपोर्ट करा. चला तर आता वैभूला झोपवते आणि बघते लाईव्ह गेले तर जाते, कारण जाणं गरजेचं आहे. कारण व्हिडिओला माझ्या इतका सपोर्ट नसतो, मी इतके व्हिडिओ टाकते वगैरे काय, पण मला त्या कारणाने मला लाईव्ह घ्यावी लागते. आणि मी पहिल्यापासून जर घेतले असते लाईव्ह तर खूप हां लाईव्ह जर पहिल्यापासून मी जर घेतले असते ना तर आत्तापर्यंत माझ्या काही गोष्टी झाल्या पण असत्या कंप्लीट. पण काय करणार ना. तर बघा घरातल्या सगळ्या गोष्टी झाल्यात, किचन वगैरे पण क्लीन करून झालं आहे, भांडे वगैरे घासून झालेत. हे बघा इकडे किचन वगैरे क्लीन करून झालं आहे. बादली मी वरतीच ठेवते, कारण खाली ठेवले ना तर वैभव खूप पाणी संपवते सगळं, म्हणून मी वरतीच ठेवते. आणि एक कळशी तर सगळं काय ते झालं आहे. आणि काय होतं माहिती आहे का, दररोज दररोज तेच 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 ते सगळं व्हिडिओमध्ये तेच, म्हणजे दररोजचं रुटीन दाखवणं मला ते ऑकवर्ड वाटतं. कारण कसं मी घरीच असते आणि काय दाखवायचं ना, म्हणजे काय दाखवायचं दररोज तेच तेच. मी माझे जे रुटीन असतं तेच मी जे काय आहे माझं ते रुटीन मी तुम्हाला शेअर केलं. आणि दररोज दररोज काय हे करणार ना, मी घरीच असते आणि दररोजचं माझे जे रुटीन आहे ते तुम्हाला माहिती आहे, मी शेअर केलं ह्याच्या आधी पण. ते बघा खूप मस्ती चालू झाली तिच्या, अजिबात ऐकायला. ए चल या या, त्या मांजराच्या मागं लागले उगाच. या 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 तू या, ए चल झोप चल आता, झोप चल चल झोप चल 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 झोप चल चल, ए चल वैभू चल, नाही येत तू, चल तू चल चल, ए चल नको आता.
संध्याकाळी 4-5 वाजता पण मी घेईन लाईव्ह, तर या सर्वांनी आवर्जून या. आणि हा व्हिडिओ आता येईल थोड्या वेळातच मी अपलोड करणार आहे हा व्हिडिओ. आणि जसं जसं मला जमतं पॉसिबल होतं तसं मी व्हिडिओ काढते, कारण दररोज दररोज काढणं शक्य होत नाही आहे. दररोज तेच तेच काय दाखवायचं ना, मी घरीच असते आणि जी दररोजची कामं असतात तेच करते. आणि वैभव कधी कधी तर मी तर जास्त काय व्हिडिओ वगैरे काय बनवलं नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला पण नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर बाय.